गैरवापर केला, बायांना पैसे काय वाटले, रान रणी काय केली, नाच तमाशा काय केला, गावात पाहिजे अखिल चाळी केले आणि आज तो पैसा संपला म्हणून आपल्याकडे आला.
मग
आपण जर त्याला पैसा दिला, जिवारी दिली, उद्या तो पैसा मागणार. परवा लगेच म्हणाल मुलीची तब्येत खराब झाली, लगेच मुलीचं लग्न, लगेच तो आजारी पडला, अटक आला, झटका आला, म्हणजे सगळं मग गळा कापला आणि गेला खोकला.
मुलीचं लग्न करायचंय, आपल्याला समाना पडेल. मग तुम्हाला तेच म्हणते, मला सत्यवचन द्या.
टेन्शनचा खोकला चांगला, कॅन्सरचा खोकला चांगला, सर्दीचा खोकला चांगला, पण हा टेन्शनचा खोकला खराब असतो. त्याला एकच औषध आहे आणि त्या टेन्शनच्या खोकल्यावरती कुठलाही विलाज नाही किंवा कुठलाही डॉक्टर काही काढू शकत नाही. त्याचा एकच विलाज आहे, गळा कापून द्या, गळा कापून फेकून द्या, म्हणजे काहींचा खोकला खतम. म्हणजे ज्याच्यापासून त्रास आहे त्यालाच उपाडून फेकून द्या, म्हणजे माणसाचं टेन्शन कमी होऊन जातं. काय करू
तुम्हाला काय सांगते, तुमच्या भावाला शेर जिवारी न देताना त्यांच्या पाठवर पाच जोड्याचा मार द्या आणि त्यांना वाड्याच्या बाहेर काढून टाका.
म्हणलं होते, नको नको मंदिरावती, मी माझ्या भावाला कसा मारू. तो माझ्या बापाच्या जागेवरती आहे, तू सांगते ते खरं आहे, पण मारायला लावू नको, एवढं पाप मी कुठं भरू.
मला काही सांगू नका, पाच जोड्याचा मार द्या आणि त्यांना वाड्याच्या बाहेर काढा.
जाडीनसे घबऱ्याला तशीच कांता फिरवते नवऱ्याला, जाडीनसे घबऱ्याला तो काशेन पाणी भोवऱ्याला. जाडू नाम श्री भोवरा नाम पुरुष. एक अर्धा मुलगा भोवऱ्याला दोरा बांधतो आणि जमिनीवरती आदळून मारतो. खाली आदळून मारला म्हणजे तो भोवरा गुरणून कधी फिरतो. ज्या टायमाला लग्नाच्या मंडपात नवरी आणि नवरदेव आले म्हणजे ब्राह्मण म्हणतात सावधान, गळ्यात माडा पडली म्हणजे अंगावर जाड पडलं. जशी बाई सांगते तसा माणूस त्या बाईच्या इशाऱ्यावरती नाचतो. म्हणून म्हटलंय की जाड नसे हवऱ्याला तो का सेन पाणी भोवऱ्याला. जातो शेवट तिने माझ्याकडून वचन घेतले, जातो आणि माझ्या भावाला मी पाच जोड्याचा मार देतो, जायला पाहिजे.
भाऊ माझा केव्हाचा गेला. पतिव्रतेचा विचार घेतो, नंतर शेर जिवारी देतो. इतका टाइम का थांबला असेल? कारण स्त्री पुरुषाचं एक चित्त तिथं लक्ष्मी नांदे नवनीत, स्त्री पुरुषाचा येडा भोपळा तिथं लक्ष्मी मारे कंटाळा. वेक विचार तो खरा संसार असतो. पत्नीचा विचार घेईन आणि शेर जिवारी देईन म्हणून मी थांबलोय. अध्यात आला नाही, काय विचारात पडला असेल, पण बघतो थोडा वेळ वाट, येणारच माझा राजा, जरूर माझ्या पदरात शेर जिवारी देणार. बसतो थोडा वेळ.
देखिए संसार है, देखिए संसार है, मतलब का प्रीत है ये, मतलब का प्यार है, मतलब का गीत है ये, पैसे का यार है. देखिए ये संसार है, यही संसार है. देखिए ये संसार है, देखिए ये संसार है. जातो मागा पुढं कुठला विचार करत नाही आणि भावाला पाच जोड्याचा मार देतो. घे दादा, माझ्याकडे मोठी अपेक्षा घेऊन आला होता, पण दा माझ्याकडे तुला देण्यासाठी काही नाही. घे घे माझ्याकडून तुला जिवारी पाहिजे ना. एक दोन तीन चार.
युवराज, हे काय केले रे राजा? शेर जिवारी न देता माझ्या पाठीवर पाच जोड्याचा मार. यालाच म्हटले गेले की भावासारखा सज्जन नाही, भावासारखा दुश्मन नाही. ही दुश्मनी होती का तुझ्या मनात? कोणत्या जन्मातलं वैरुत्य या जन्मी फेडाय आला? कारण लहान होता रे, आई वडील वारले, तुला आई वडील आठवू दिले नाही. चालता नाही येत होतं तुला चालणं शिकवलं, बोलता नाही येत होतं तुला बोलणं शिकवलं, हातातला घास मुखात दिला, वयात आला मी तुझे थाटमाटाने लग्न केलं. इकडे निघाल्यानंतर वाटीशी बरोबर झाले.
तुझ्या मनात एवढा डाव माझ्या पाठीवर पाच जोड्याचा मार दिला. कुठं जाऊ, कोणाला सांगू, कोण माझी मनधरणी करणार? आलं लक्षात, वय तेवढी बुद्धी आहे, लहान आहे ना, त्याला काय समजणार आहे? वडील भाऊ म्हणजे काय त्याने विचार नाही केला. परंतु मी माझ्या मनाला म्हणतो, कारण मला नाही दिला, माझ्या नादारीला पाच जोड्याचा मार दिला. बघ, लहान मुलगा असला मांडीवर राहतो, ती मांडी आपण कापून टाकता का, धुवून टाकतात ना. मग त्या पद्धतीने मी मनात काही ठेवत नाही. माझा लहान भाऊ आहे, चुकला असेल, परंतु मला खात्री आहे मी याच्या हातानं मी याची लग्न करून दिलंय, मंजुळावतीला भरून आणलेली आहे, तिला सून म्हणून मी कधी वावरलो नाही. मुलगीचा प्रेम दिला, लाडकोड पुरवलं, तिला देखील संतती नाही, एकच मुलगी दोघं भावांना. आम्ही मुलगी नाही म्हणत, आमचा मुलगाच आहे. तिला देखील माझ्या मुलगीची दया येणार आणि माझ्या पदरात शेर जिवारी देणार. मोठं थोडा वेळ येणार मंजुळावती आणि ती माझ्या पदरात शेर जिवारी देणार, घेऊन घरी जा.
कोई लाख करे चतुराई करम का
बाई बाई बाई, किती हलकट, किती मेल्या माणूस आहे यो. माझ्या नवऱ्यानं पाच जोड्याचा मार दिला तरी सुद्धा माझं दार सोडून गेला नाही. यो माझा कोण लागतो? मी पण पाच चपलीचा मार देणार आणि याला वाड्याच्या बाहेर काढणार. एक दोन तीन चार पाच.
माया मंदिराला लागे कडाच तुटाया.
आली नाही ग, कारण मी तुला पडून आणलं ना, तुझा लाड कोड पुरा केला ना, जेठचे नातं ओळखलं नाही. पुढील जेठ बापा समान, तुला त्याची दया आली नाही. शेर जिवारी न देता माझ्या पाठीवर पाच चपल्याचा मार दिला. काय सांगू माझ्या मुलगीला, हे काळं तोंड कसं दाखवू? प्रभू, मी किती अभागी आहे. शेर शिवारी न देता भवानी पाच जोडे शून्य देखील माझ्या पाठीवर पाच चपल्याचा मार. काय किती पूर्वी जन्मात मी पाप केला असेल, ब्राह्मण लोकांना जीव दिलं नसेल, गावत्री मात्याची हत्या केली असेल, मुंगीच्या तोंडात काही विस्तो होता असेल, म्हणून या जन्मी मला फेडावा लागणार आहे. काय सांगू, कुठे जाऊ? आलं लक्षात? कारण नादारीला सख्याई लढत नाही, म्हणून नादारी आली लाजू नये, श्रीमंती आली माजू नये, सत्ता आली तिला गाजू नये. सोडतो लाज सरम, गावात जातो, दोस्त मित्राकडे हात पसरतो आणि मुलीसाठी भीक मागतो. सर्व गोष्टींचा लाज आहे, पण भीक मागण्याची मला लाज नाही, कारण मुलीसाठी करावं लागणार. बंधुभावाला दया येणार, माझ्यासारखी त्यांना मुलगी असेल, पाठी बहीण दिली असेल, म्हणून त्यांना दया खास येणार आणि माझ्या पदरात दोन रुपये, दहा रुपये, पाच रुपये मदत करणार, माझ्या मुलगीची भूक भागवणार. मग वेळ लावता कामाने जातो सैरात. चायला के करो तुम पूजा, तीर्थ करो.
थांबा. ये पैसा बनाए प्रेमी औरत बन गई गुरु, ये पैसा बनाए प्रेमी औरत बन गई गुरु, बाल बच्चे बन गए चेले, तुम्हें भजन किसी का करूं. हे राम जय राम, मेरी विनती सुने तो जानो मानो तुझे मैं राम, राम नहीं तो कर दूंगा सारे जग में तुझे बदनाम, दुनिया में तेरा है बड़ा नाम, आज मुझे भी तुझसे पड़ गया काम, दुनिया में तेरा है बड़ा नाम. मैं नहीं कहता कहते तारे जय राम मैं नहीं कहता कहते तारे, तूने बनाए चांद सितारे, तू दुख दूर करे तो मेरे मेरे बिगड़े बनाए तो तेरे, आया मैं तेरे दाम। राम नहीं तो कर दूंगा सर जग में तुझे बदनाम, दुनिया में तेरा ये बड़ा नाम, आज मुझे भी तुझसे पड़ गया काम, दुनिया में तेरा ये बड़ा नाम.
आज भी तुझसे बढ़ गया का.
मजबूरी तेरे दर पे ले आई, मजबूरी तेरे दर पे ले आई, आशा की मैंने ज्योति जगाई, आशा की मैंने ज्योति जगाई, तू दुख दूर करे तो मेरे मेरी बिगड़ी बनाए तो तेरे, आया मैं तेरे दाम। राम नहीं तो कर दूंगा सारे जग में तुझे बदनाम, दुनिया में तेरा ये बड़ा नाम.
आज भी तुझसे बढ़ गया का, दुनिया में तेरा है बड़ा नाम.
साथी जगत में बस एक अपना, साथी जगत में बस एक अपना, इस जीवन का आखिरी सपना, इस जीवन का आखिरी सपना. तू दुख दूर करे तो मेरे मेरी बिगड़ी बनाए तो तेरे, आया मैं तेरे धाम. राम नहीं तो कर दूंगा सारे जग में तुझे बदल दुनिया में तेरा जय राम, जय राम, जय राम, जय राम.
वा रे वा, आहे धन्य. जगात पुण्य आहे म्हणून हे जग चालत आहे. माझे बंधुभावाने, दोस्त मित्राने किती मदत केली मला, भरपूर पैसे दिले. जातो दुकानावर, शेर ज्वारी घेतो, माझ्या मुलीच्या पदरात टाकतो.
दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान, तुलसी दया न जानियो, जब घट रग में राम. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ जातो. बघा मित्राहो, भीक मागल्याने पोट भरणार नाही, कारण कष्टांत राब तपांत फळ. कष्ट केल्यानं पोट भरलं असं न करता कुऱ्हाड दोरी घेतो, अरण्यात जातो, मोडी तोडतो, सैरा टिकतो, शेर जिवारी घेतो, माझ्या मुलीच्या पदरात टाकतो. काही हरकत नाही, जातो अरण्यात.
ढल जाएगी जवानी जिसपे तुझे नाज है.